भारतातील सर्वात गरीब 10 मुख्यमंत्री. मित्रांनो, नुकतीच ADR म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत आणि गरीब मुख्यमंत्र्यांची यादी समोर आली आहे, ज्यामध्ये आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 मुख्यमंत्र्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मात्र भारतातील गरीब मुख्यमंत्र्यांची माहिती जाणून तुम्हाला देखील धक्काच बसेल. चला तर मग आज आपण भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नंबर 10, मोहन चरण माझी. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये मोहन चरण माझी यांचा 10वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते ओडिसा या राज्याचे 15वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मोहन चरण माझी यांची एकूण संपत्ती 1.97 करोड रुपये इतकी आहे. नंबर 9, भगवंत मान. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये भगवंत मान यांचा 9वा क्रमांक लागतो, जे आम आदमी या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2022 पासून पंजाब या राज्याचे 17वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार भगवंत मान यांची एकूण संपत्ती 1.97 करोड रुपये इतकी आहे. नंबर 8, नीतीश कुमार. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये नीतीश कुमार यांचा 8वा क्रमांक लागतो, जे जनता दल या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2022 पासून बिहारचे 22वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार नीतीश कुमार यांची एकूण संपत्ती ही 1.64 करोड रुपये इतकी आहे. नंबर 7, योगी आदित्यनाथ. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये योगी आदित्यनाथ यांचा 7वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2017 पासून उत्तर प्रदेश या राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार योगी आदित्यनाथ यांची एकूण संपत्ती ही 1.54 करोड रुपये इतकी आहे. नंबर 6, एन बीरेन सिंह. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये एन बीरेन सिंह यांचा 6वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2017 पासून मणिपूरचे 12वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार एन बीरेन सिंह यांची एकूण संपत्ती ही 1.47 करोड रुपये इतकी आहे. नंबर 5, भजन लाल शर्मा. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये भजन लाल शर्मा यांचा 5वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2023 पासून राजस्थान या राज्याचे 14वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार भजन लाल शर्मा यांची एकूण संपत्ती 1.46 करोड रुपये इतकी आहे. नंबर 4, आतिशी मार्लेना. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये आतिशी मार्लेना यांचा चौथा क्रमांक लागतो, ज्या आम आदमी या पक्षाकडून निवडून आल्या होत्या आणि सध्या त्या 2024 पासून दिल्लीतील 8व्या मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार आतिशी मार्लेना यांची एकूण संपत्ती 1.41 करोड रुपये इतकी आहे. नंबर 3, पिनाराई विजयन. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये पिनाराई विजयन यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2023 पासून केरळ या राज्याचे 12वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार पिनाराई विजयन यांची एकूण संपत्ती 1.18 करोड रुपये इतकी आहे. नंबर 2, उमर अब्दुल्ला. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये उमर अब्दुल्ला यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे जम्मू व काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2024 पासून जम्मू काश्मीर या राज्याचे 8वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार उमर अब्दुल्ला यांची एकूण संपत्ती ही 55 लाख रुपये इतकी आहे. नंबर 1, ममता बनर्जी. भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांमध्ये ममता बनर्जी यांचा पहिला क्रमांक लागतो, ज्या ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस या पक्षाकडून निवडून आल्या होत्या आणि सध्या त्या 2011 पासून पश्चिम बंगाल या राज्याच्या 8व्या मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार ममता बनर्जी यांची एकूण संपत्ती ही फक्त 15 लाख रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात गरीब 10 मुख्यमंत्री कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील तुमचा आवडता मुख्यमंत्री कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.